राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Sangamner तालुक्यातील तळेगाव दिघे येथील शिक्षण महर्षी गुलाबराव गोविंदराव जोंधळे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी झाली. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी समर्थ केंद्राच्या सेवेकरी चंद्रकलाताई दिघे होत्या. तर प्राचार्य हरिभाऊ दिघे, अश्विनी बिराडे, शोभा गुंजाळ, श्रद्धा गोरडे, वैष्णवी भागवत, साईश दिघे, सिद्धेश्वरी दिघे, श्रावणी दिघे, सायली दिघे यांची सावित्रीबाई फुले यांच्या प्रती अभिवादन करणारी भाषणं झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील घुले यांनी केलं, तर सर्वांचे आभार आशा पन्हाळकर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी प्राचार्य एच आर दिघे, उपप्राचार्य एस के दिघे, विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक राधाकिसन दिघे, सुनील घुले, प्रभाकर जोरी, महेश उगार, बाबा जगताप, अश्विनी कुराडे, सुनील दिघे, भीमराज फटांगरे, राम गायकवाड यांसह शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.